या प्रशिक्षणाच्या माध्यमातून निश्चितच आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी आपल्याला एक संधी मिळत आहे. मी मागच्या प्रशिक्षणामध्ये संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची एक ओळी म्हणली होती, तीच ओळी मी परत करतोय की आम्हा घरी शब्दाचे धन, आम्हा घरी शब्दाचे धन, शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्न करू. शब्दच आमच्या जीवाचे जीवन, शब्द आमच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. सांगण्याचं तात्पर्य मला असं आहे की ज्या पद्धतीने आपण इथे सुलभकांच्या मार्फत इथे जे प्रशिक्षण घेणार आहात त्या प्रशिक्षणातून सुलभकांनी सांगितलेलं, सुलभकांनी दिलेला उपक्रम, दिलेला तुम्हाला चॅलेंज, दिलेलं कोणतीही गोष्ट असो ती योग्य प्रकारे आपण ग्रहण करावं आणि ती ग्रहण केलेली गोष्ट ती आपल्या विद्यार्थ्यामार्फत विद्यार्थ्यांपर्यंत न्यावी, त्यांच्यात रुजवावी, फुलवावी आणि त्यांचं संवर्धन करावं. म्हणजे जे शब्दांचं धन आहे, म्हणजे तुम्ही जे घेणार आहात ते ते शब्दाचं धन देऊन त्यांना आपण श्रीमंत करायचे आहे. आणि जे शब्दांची जी रत्ने आहेत, शब्दांची रत्ने म्हणजे जे तुम्ही यातून जे उपक्रम घेणार आहात, जे ज्ञान घेणार आहात, त्यातून त्यांना गर्भ श्रीमंत करायचे आहे. आणि जे शब्दांची शस्त्रे आहेत यातून जे तुम्हाला जे आवश्यक बाबी ज्या आल्या, ज्या अडचणी आल्या, त्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना त्या अडचणी सोडवण्यासाठी मदत करायची आहे. म्हणजे त्याद्वारे जे शब्दांची शस्त्र दिलेले आहेत त्या शब्दांच्या शस्त्रानं ते विद्यार्थी त्यांना भविष्यात येणाऱ्या अडचणी, आव्हानं हे पेलण्यासाठी त्यांना सज्ज करायचं आहे. तर सर्वांनाच मी सांगू इच्छितो की अतिशय चांगल्या पद्धतीचं हे प्रशिक्षण असून आमच्या सुलभकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. जिल्ह्यातून हे प्रशिक्षण घेऊन आलेले आहेत, त्यानंतर एक टप्पा पूर्ण केलेला आहे. म्हणजेच अतिशय चांगल्या पद्धतीने जेव्हा आम्ही पहिल्या टप्प्याचं मनोगत ऐकत होतो प्रशिक्षणार्थ्याचं, तेव्हा आम्हालाही काही गोष्टी उल-, उलगडल्या की हे प्रशिक्षण किती नितांत आवश्यक आहे, किती आवश्यक आहे आणि प्रत्येक वर्षी हे प्रशिक्षण आपल्याला होणारच आहे. त्यामुळे हे प्रशिक्षण जेवढ्या चांगल्या पद्धतीने घेईल, ज्या पद्धतीने अभिमन्यूला चक्रव्यूहात फक्त प्रवेश कर-, करण्याची म्हणजे माहित होतं, त्याप्रमाणे जर आपण पूर्ण ज्ञात करून घेतलो तर आपल्याही विद्यार्थ्यांना चक्रव्यूहातून बाहेर काढण्याची क्षमता आपल्या शिक्षक, शिक्षकामध्ये आहे. शिक्षक म्हणजे एक कुंभाराप्रमाणे आहेत, जी व्यवस्थित माठ घडवू शकतो, हवं ते माठ घडवू शकतो. पण तोच कुंभार जर प्रशिक्षणात प्रशिक्षण घेतलेला असेल तर अनेक सुबक माठ असे तो घडवू शकतो. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना एक माझं विनंती आहे की आज तुम्ही हे प्रशिक्षण, काही अडचणी येतील, उन्हाळा आहे, ऊन लागणारच आहे, उन्हाच्या झळा आपल्याला पोहोचणारच आहेत, परंतु त्याही अडचणीवर मात करून आपण हे प्रशिक्षण यशस्वीरित्या घ्यावं असं मी एक आवाहन करतो. आणि वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी बोलणार नाही आणि हे प्रशिक्षण इथं सुरू होईल असं मी.